परळीमधील मरळवाडी येथील सरपंचाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. परळी शहरातील बँक कॉलनी परिसरात शनिवारी रात्री गोळीबार करत हत्या करण्यात आली. यात शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष बबनराव गीते यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. नेमकं बबनराव गीते कोण आहेत, त्यांचा राजकीय प्रवास कसा रक्तरंजित आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. राष्ट्रवादीत फूट पडली आणि शरद पवारांनी दौरे सुरू केले. पहिली सभा नाशिकच्या येवल्यात झाली आणि दुसरी सभा धनंजय मुंडेंच्या बीडमध्ये झाली. पण या सभेत सातशे गाड्यांचा ताफा घेऊन शक्ती प्रदर्शन केलं ते एका पक्षात येणाऱ्या युवा नेत्याने आणि त्यांचं नाव आहे बबन गीते. त्यांच्या पत्नीनं परळी पंचायत समितीचं सभापतीपद भूषवलं. राष्ट्रवादीच्या कुठल्याही नेत्यानं आतापर्यंत असं शक्ती प्रदर्शन बीडमध्ये केलेलं नव्हतं. परळी गीते यांची मोठी ताकद आहे. बबन गीते यांनी राष्ट्रवादी प्रवेशावेळी मोठी शक्ती प्रदर्शन केलं. जवळपास सातशे गाड्यांच्या ताफ्यासह बबन गीते सभास्थळी दाखल झाले. त्यावरून गीते यांच्या पाठीमागे समर्थकांची मोठी झुंड असल्याचं स्पष्ट झाले. शरद पवार यांनीही धनंजय मुंडे यांच्या विरोधातील मोहरा म्हणून गीते यांना ताकद देणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. परळीत सत्तेचा गैरवापर करून लोकांना जेलमध्ये टाकण्याचे प्रकार होत आहेत, अशी सत्ता उलटवून टाकण्यासाठी लोक तयार होत असतात असं म्हणत पवारांनी एक प्रकारे गीते हेच धनुभाऊंना भिडणार असल्याचं अप्रत्यक्षपणे सांगितलं. पण सध्या त्यांच्यावर मरळवाडी सरपंचाचा खून केल्याचा आरोप आहे. पण अशा प्रकारचे आरोप त्यांच्यावर पहिल्यांदाच झालेत असंही नाही. दोन हजार दोन मधील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संगीत डिगोळे यांची हत्या झाली. डिगोळे हे टी पी मुंडे यांचे नातलग होते. संगीत डिगोळे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश करून स्थानिक राजकारणात धनंजय मुंडे यांना आव्हान दिलं. पण डिसेंबर दोन हजार दोन मध्ये रेल्वे स्थानक परिसरात संगीत डिगोळे यांची हत्या झाली. डिगोळे हत्या प्रकरणात किशोर फडला अटक झाली. त्यांची निर्दोष सुटका झाल्यानंतर त्यांनी विधानसभा लढवण्याची घोषणा केली. पण किशोर फड यांचीही थोड्याच दिवसात हत्या झाली आणि या किशोर फड हत्या प्रकरणी बबन गीते यांना अटक झाली आणि त्यांना त्यानंतर जेलही झाली. जेलमधून बाहेर येताच सामाजिक कामात त्यांनी लक्ष घातलं आणि आता मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांच्या हत्येप्रकरणी बबन गीते यांना अटक झाली.
आता बबन गीते नेमके कोण आहेत? भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या सानिध्यात बबन गीते वाढले. त्यांच्या पश्चात गीतेंनी अनुक्रमे पंकजा आणि धनुभाऊंना साथ दिली. बबन गीते हे जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांनी जनक्रांती सेनेच्या माध्यमातून मोठं संघटन उभं केले. गीते यांनी परळी विधानसभा मतदारसंघात सामाजिक कार्याचा मोठा वाटा उचलला. गीते हे सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी तत्पर असतात. गीतेंच्या पत्नी परळी पंचायत समितीच्या विद्यमान सदस्य आहेत. ती याआधी त्या परळी पंचायत समितीच्या सभापती देखील होत्या. मुंडेंशी वाद झाला म्हणून त्यांनी भाजप सोडला. पंकजा मुंडे यांचे नेतृत्व मान्य नसतानाही केवळ मुंडे साहेबांची मुलगी म्हणून त्यांनी पंकजाबरोबर राजकारण केलं. पण पुढे तीव्र मतभेद झाल्यानं ते धनुभाऊंच्या सोबतीला गेले. त्यांच्या संगतीनंच गीतेंनी परळीची पंचायत समिती निवडणूक लढवली आणि जिंकली. बबन गीते यांच्या पत्नी सभापती म्हणून निवडून आल्या. पत्नी सभापती असली तरी बबनराव काही कामे स्वतः करायचे, त्यामुळं त्यांच्यावर विविध आरोप झाले. पुढे काम करण्यात त्यांच्यावर मर्यादा येऊ लागल्या. धनुभाऊंच्या गटाबरोबर वाद झाल्यानंतर त्यांच्या पत्नीवर बहुमतानं अविश्वास ठराव आणला गेला आणि तिथंच धनंजय मुंडे आणि गीते यांच्यात वादाची पहिली ठिणगी पडली. त्यानंतर बबन गीते यांच्यावर अनेक आरोप झाले. पुढं एका प्रकरणात त्यांना जेलवारी करावी लागली. मात्र जेलमधून बाहेर आल्यानंतर राजकारणात राहूनच प्रतिस्पर्ध्याला धडा शिकवायचा असा निर्धार गीते यांनी केला. जुलै महिन्यात राष्ट्रवादीत फूट पडली. धनंजय मुंडे अजितदादांच्या सोबतीला गेले. हीच संधी साधून शरद पवार गटात प्रवेश करण्यासाठी गीते यांनी फिल्डिंग लावली. आमदार क्षीरसागर यांच्या मदतीनं त्यांनी मुंबईत येऊन शरद पवार यांची भेट घेतली आणि आपला राष्ट्रवादीतला प्रवेश फिक्स केला. बबन गीते यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश केला होता आणि त्यानंतर काही दिवसातच त्यांची राष्ट्रवादीच्या प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. त्यामुळं पवारांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात त्यांना ताकद दिल्याचं स्पष्ट झालं.